नमस्कार, ग्रामीण विचार चॅनलमध्ये आपले स्वागत. तसेच माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. संयुक्त वन व्यवस्थापन समिती विहीगाव येथील आर्थिक अपहार व बनावट स्वाक्षरीद्वारे झालेल्या व्यवहाराबाबत व तत्कालीन सचिवपदावर कार्यरत असलेल्या वनरक्षकांची तत्काळ बदली व निलंबनाबाबत ज्येष्ठ व अनुभवी पत्रकार, ज्यांनी आतापर्यंत आपल्या पत्रकारितेमधून अनेक भ्रष्टाचार, आर्थिक घोटाळे, सामाजिक अन्याय याविरुद्ध आवाज उठवला, असे पत्रकार व संपादक मान्य श्री रमेशजी भेरे साहेब व त्यांचे सहकारी मित्र पत्रकार मान्य श्री रमेशजी घावट साहेब, मराठी पत्रकार व संपादक सेवा संघ यांच्या वतीने आमरण उपोषण सोमवार दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता स्थळ वनपरिक्षेत्र कसारा येथे करणार आहेत. या आमरण उपोषणामागचे कारण: एक, संबंधित वनरक्षक सचिवास चौकशी पूर्ण होईपर्यंत तत्काळ निलंबित करण्यात यावी अथवा क्षेत्राबाहेर बदली करण्यात यावी, जेणेकरून तो शासकीय कागदपत्रे, चेकबुक्स, वाउचर्स, खाते नोंदी किंवा इतर कोणत्याही पुराव्यांमध्ये हस्तक्षेप करू शकणार नाही व चौकशी प्रक्रियेत कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. दोन, समितीच्या शासकीय व लोकवर्गणी खात्यांचे विशेष फॉरेन्सिक लेखा परीक्षण करून वस्तुस्थिती उघड करण्याबाबत यावी. तीन, प्रथम दर्शनी गुन्हा सिद्ध होत असल्याने संबंधितांविरुद्ध फौजदारी कारवाई सुरू करण्याबाबत योग्य निर्णय घ्यावा. चार, संयुक्त वन समितीचे अध्यक्ष हे अल्पशिक्षित अ- अज्ञानी असल्यामुळे त्यांच्या अज्ञानपणाचा फायदा संयुक्त वन प- समितीचे सचिव वनरक्षकांनी घेतला, त्यांची चौकशी व्हावी. अशा प्रमुख मागण्या या अमर अमरण उपोषणा मागण्या असणार आहेत. ग्रामीण चॅनल शहापूर प्रतिनिधी हिरामन चंदे.
Audio Jungle.